मंडळी रामराम. मंडळी, हा जो तुम्ही दृश्य पाहून राहिले ना, हा दृश्य आहे आमच्या परतवाड्याचा पारसनाथ पारसनाथ हँडलूम हे सदर बाजारचं दुकान आहे. हे कापड दुकान आहे. इथं सगळ्या प्रकारचे कपडे वगैरे मिळत होते. तर इथं अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. तर हे दृश्य आहे संध्याकाळचं साडेसात सात वाजताचं, पाहून घ्या. कारण बाकीचं सगळं तुम्हाला जे काही पूर्ण माहिती आहे गावरान नाईन्टीवर तुम्हाला पूर्णपणे पाहायला मिळणार आहे. तुम्ही नक्की गावरान नाईन्टीवर जा, पूर्ण न्यूज तुम्हाला दिसणार आहे. आणि हे जे दृश्य आहे सकाळचं आहे, पाहून घ्या कशा प्रकारचं जळलेलं आहे मित्रांनो. हे पूर्ण कपडे वगैरे सगळं खाक झालेलं आहे. आणि हे जुनं घर आहे नाटीचं, तर पूर्ण सगळं जळलेलं आहे, खाक झालं आहे. तर खूपच भयानक दृश्य होते ते, कारण सगळ्यात पहिले आधी वरचा मजरा जळ जळला, नंतर खाली आग लागली. तर खूपच जास्त नुकसान झालेलं आहे आणि कमसे कम चौदा पंधरा फायर ब्रिगेडच्या गाड्या इथे लागलेल्या आहे मित्रांनो. तर बस मी हा जो व्हिडिओ आहे सहजपणे माझ्या सबस्क्रायबरला, माझ्या फॉलोअर्सला दाखवण्यासाठी मी टाकलेला आहे. याची पूर्णपणे माहिती तुम्हाला गावरान नाईन्टीच्या चॅनलवर पूर्णपणे भेटून जाईल. तिथं तुम्ही नक्की जा आणि नक्की पूर्णपणे माहिती पाहून घ्या. पूर्ण दृश्य रात्री अकरा बारा वाजेपर्यंतचे दृश्य तुम्हाला पाहायला पाहण्यासाठी भेटणार आहे. तिथे जाऊन तुम्ही नक्की नक्की तिथं पहा. तर ह्या अग्निशामकची गाडी सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत पण तिथं होतीच, कारण त्याची जी आगीची खुमखुमी आहे ते कंटिन्यू सुरूच होती. तर अशा प्रकारचं दृश्य आहे मित्रांनो इथचं सदर बाजार पारसनाथ हँडलूम. हे कालची आग आहे, म्हणजे एकोणतीस तारखेची संध्याकाळी साडेसहा वाजताची. तर पूर्ण माहिती तुम्हाला गावरान नाईन्टी येथे भेटून जाईल. तर खूप जास्त दुःखद घटना झाली आहे, भयानक स्थिती होती त्या दिवशी. तर मंडळी चला भेटू पुढच्या ब्लॉगच्यात. काळजी घ्या आपली.